हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मी वैशाली. तर आजच्या दिवसाचा माझा व्लॉग आहे. मी तुम्हाला आज माझ्या मुलीची खोली दाखवणार आहे आणि ती खोली आम्ही कशी सजवली आणि ती तिला कशी मेंटेन करते ते दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी पूर्ण खोलीचा तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवते आणि नंतर छोट्या छोट्या गोष्टीचं एक्सप्लेन करणार. तर ही आहे तिची रूम. तिला तसं जागच्या जागेवर से सामान ठेवायला आवडतं, पण माझा छोटा मुलगा तो तिचं सगळं सामान काढून टाकतो आणि पुन्हा तिला ठेवावं लागतो, त्यामुळे थोडं तिचं जीवावर येते. बाकी सगळं तिचं चांगलं आहे, पण जो छोटा आहे ना तो जरा जास्त नटखट असल्यामुळे हा सगळा प्रकार होतो. पण आत्ता छान आम्ही आवरलेलं आहे आणि ही आहे तिची छान एक मस्त खोली. तर आम्ही असं सजवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं आहे ते मला सांगाल. हे बघा, इथे मी छान असा आर्टिफिशियल एक प्लांट ठेवलेला आहे आणि तिथे तिने खाली त्या दगडांना डेकोरेट केलं. हां, हा तिचा कॉर्नर आहे, क्रिएटिव्ह कॉर्नर. तर ती काय करते, जेव्हा तिला उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या किंवा तिला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा असं काहीतरी करते आणि ती भिंतीवर चिपकवते. आणि मला पण आवडतं, जेणेकरून मुलांचा उत्साह हा दांडगा होतो. बघा किती छान ना तिने लिहून ठेवलेलं आहे. आणि इथे आहे गोष्टीची पुस्तकं. माझा मुलगा छोटा असल्यामुळे झोपताना त्याला वाचून दाखवते. आणि ही गोष्टीची पुस्तकं आहेत बघा. आणि ही आहेत काही इंग्रजीतली, काही मराठीतली, जेणेकरून त्यांना दोन्ही भाषेचं ज्ञान मिळावं. ही बघा, वर तुम्हाला ड्रॉइंग पण ड्रॉइंगची पण पुस्तकं आहे ती पण दिसत आहे. खाली तिने खेळणे ठेवलेले आहेत तिची खेळायचे. हे इथून इकडे तुम्हाला दिसेल, इथे मी एक छोटासा डी ए वाय केलेला आहे कार्डबोर्डचं. तिथे तिने अलाराम क्लॉक ठेवलेली आहे. आणि हे हे बघा क्यूट डिअर, तिला फार आवडलेलं होतं. तिने मला जेव्हा तिने फ्लिपकार्टवर बघितलं तेव्हाच तिने मला म्हटलं की मम्मा हे घे, छान वाटेल, आणि आम्ही ते घेतलं आहे. तर बघा खरंच ते खूप सुंदर वाटतं आहे, त्यामुळे पूर्ण रूमला शोभा आलेली आहे. आणि हा आहे तिचा स्टडी टेबल. इथे तिने छोटं काहीतरी क्राफ्ट केलेलं आहे, बघा मी दाखवते झूम करून तुम्हाला. इथे आहे छोटीशी मंडाला आर्ट, एक बॉटल वर्क आणि काही पेन ठेवायसाठी तिने काहीतरी बॉटलला वर्क केलेलं आहे. बघा दिसेल, दिसत असेल तुम्हाला, ब्रश ठेवलेला आहे एका बॉटलमध्ये तिने आणि हे स्वतः केलेलं आहे तिने. इथे छान स्वामी विवेकानंदचे दोन छोटे छोटे पुस्तकं आहे. तर हा तिचा स्टडी टेबल, इथे ती छान अभ्यास करते. तर आजचा माझा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि ही आहे आमची घड्याळ आणि इथे मी या घड्याळाच्या खाली ही आहे वॉच, आणि या वॉच खाली मी गुड व्हाईब्स लावलेले आहे, जेणेकरून मी जितक्या वेळा वॉचचा टायमिंग बघणार किंवा माझी मुलगी जितक्या वेळा व्हॉइस वॉचमध्ये टायमिंग बघणार तिलाही गुड व्हाईब्स दिसणार. त्यामुळे गुड व्हाईब्स आपण पण वाचतो आहे, कारण असं आपण येऊन वाचत नाही आणि जेव्हा जेव्हा आपण घड्याळाकडे बघतो तेव्हा तेव्हा ते गुड वाईब्स आपले वाचले जातात. त्यामुळे आपला माइंड फ्रेश होतो आणि आपण पॉझिटिव्ह फील करतो. त्यामुळे माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, भेटूया, टेक केअर.